संघाला, त्याच्या पितृस्थानी मातृस्थानी असणाऱ्या संघाला गंभीरपणे घेणं राजकीय पक्ष म्हणून ही खरं तर राजकीय पक्षांची गरज होती. ज्यांना हा सगळा प्रकार समजून घ्यायचा आहे, इतिहास समजावून घ्यायचा आहे, राजकारण समजावून घ्यायचं आहे, अशा अभ्यासकांची पण गरज होती. परंतु मला असं चित्र दिसतं की अनेकांनी त्याच्याकडे तुच्छता बुद्धीने पाहिलं, चेष्टेच्या दृष्टिकोनातून पाहिलं आणि त्यामुळे त्यांना तो फेनॉमिना नीट समजू नाही शकला आणि त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागले. त्यामुळे तो समजून घेणं ही मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाची गरज आहे. म्हणजे नुसती टीका करायची किंवा नुसती तुच्छता बुद्धी दाखवायची याच्यामुळे तुम्हाला ते नीट समजत नाही. समजून घेणं हे महत्त्वाचं आहे आणि टीका वगैरे करायला काहीच हरकत नाही, पण ती समजून घेऊन करावी असं मला वाटतं. ते आपले जे पूर्वज होते, राजकीय पूर्वज, दोन महत्त्वाचे अत्यंत, आणि जे त्यांच्यामधल्या मतभेदांसाठी प्रसिद्ध तेव्हाही होते आणि आत्ताही आहेत, इतिहासाच्या लोकांना माहिती आहे. एक म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि दुसरे नामदार गोपाळ कृष्ण गोखले. तर टिळक हे साधारणपणे लोकांच्या समजुतीप्रमाणे हिंदुत्ववादी होते, परंपरावादी होते, अमुक होते, तमुक होते वगैरे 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 या गोष्टी चालत असतात. आणि त्याच्या उलट गोखले म्हणजे कसे पुरोगामी आणि उदारमतवादी वगैरे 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 असंही लोक म्हणत असतात. गंमत अशी आहे की गोखल्यांचा ज्योतिषशास्त्रावरती अत्यंत विश्वास होता. सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी किंवा भारत सेवक समाज ज्याला म्हणतो आपण, त्याची स्थापना करताना त्यांनी त्यांचा एक विशेष ज्योतिषी होता ठरलेला, त्याच्याशी सल्लामसलत केली आणि मुहूर्त काढला, पत्रिका बनवली आणि त्याप्रमाणे तो स्थापन केला. तो काय संघ, हिंद सेवक संघ ज्याला म्हणतो आपण तो. आणि बहुतेक ज्योतिषांनी मुहूर्त चुकवला असेल असं मला वाटतं, पत्रिका नीट नसेल केली, कारण नंतरच्या काळात फारच थोडं कार्य होऊ शकलं गोखल्यांच्या पश्चात त्या संघाकडनं. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ज्यांच्याकडनं अशी अपेक्षा असते की हे कसे बघतील पत्रिका वगैरे, ते बघत असतात. आणि lokamanyatilak हे स्वतः त्याचे जाणकार त्या शास्त्राचे, जागतिक कीर्तीवरच्या त्याला काय म्हणतो आपण, ज्योतिर्गणित ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये ते एक वस्ताद होते, लक्षात घ्या. त्यांच्या मतांची दखल घेतली जायची आणि त्यांना ही ज्योतिष वगैरे कळायचं सर, आणि ते परत परंपरेला धरून असणारे असायचे ना, त्याच्यामुळे त्यांच्याकडे त्यांचे हितचिंतक असणारे अनेक ज्योतिषी यायचे आणि त्यांचा फलादेश काढायचे पत्रिका पुढे ठेवून की हे तुमचा असाच आहे बळवंतराव, मग भाद्रपदात कसं होईल, आणि अश्विन बेकार जाईल, बंधनयोग दिसतोय वगैरे वगैरे. टिळक आपले ऐकून घ्यायचे व्यवस्थित, त्याची यथायोग्य संभावना करायची ज्योतिषाची, आणि पुढे ते म्हणायचे धन्यवाद तुम्हाला, ग्रह ग्रहांचं काम करतील, मला माझं काम करू देत. टिळकांनी त्यांच्या आयुष्यातली एकही गोष्ट त्या शास्त्राला धरून ठरवलेली नाही. पण नंतर हळूहळू लक्षात यायला लागले ब्रिटिशांच्या की अरे हे आपल्याला महागात पडणार आहे, या लोकांना जसजसं आपल्या राज्याचं ज्ञान होईल, आपल्या तत्वज्ञानाचं ज्ञान होईल, तसतशा यांच्या मागण्या वाढतील आणि आज ना उद्या त्याचं पर्यवसान अंतिमतः पूर्ण स्वातंत्र्य मागण्यामध्ये होईल. म्हणून ते कसे कमी करून घेता येतील अधिकार, किंबहुना ही जी हिंदू मंडळी पुढे येतात का, शेवटी कोण होतं या काँग्रेसमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये? हिंदू होते जास्त करून. म्हणून त्यांच्या विरोधामध्ये इथल्या मुसलमानांना उठवलं पाहिजे आणि ते जर स्वातंत्र्य मागत असतील तर आम्हाला स्वातंत्र्य नको अशी मागणी त्यांच्याकडनं झाली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारची चाल ही ब्रिटिश सरकारने घेतली आणि मग त्यानुसार त्यांनी मुस्लिम लीग या संघटनेला प्रोत्साहन दिलं. मुस्लिम लीग ब्रिटिशांच्या प्रोत्साहनाने स्थापन झालेली आहे. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra मंथनमधील सत्ता संवाद या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या मागच्या एपिसोडमध्ये मी एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला होता आणि तो सुद्धा गुढीपाडव्याला अनुसरून केला होता, त्या अनुषंगाने केला होता, ज्याचा संबंध सत्तेशी पोचतो. आणि तो कोणता उल्लेख, तर भारताचे पंतप्रधान, भारतीय जनता पक्ष या सत्तारूढ पक्षाचे प्रमुख मग असं म्हणूयात आपण, narendramodi हे नागपुरात गेले आणि ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात त्यांनी भेट दिली आणि अर्थात डॉक्टर मोहन भागवत यांना ते भेटले. अशा प्रकारची बातमी आपण ऐकली, पाहिली, वाचली आणि त्यानंतर अनेक लोकांनी अनेक प्रतिक्रिया व्यक्त केल्या, वेगवेगळ्या ठिकाणी ती चर्चा झाली वेगवेगळ्या माध्यमांमधून, याची आपल्याला जाणीव आहे. हा विषय मला आणखीन पुढे न्यायचा आहे, कारण त्याचा संबंध अर्थात संघाच्या उदयाशी आणि संघ आणि भाजप यांच्यामधील संबंधाशी आहे. एक वेगळ्या प्रकारची सुरुवात मी करणार आहे, कदाचित तुम्हाला त्यामुळं आश्चर्य वाटेल. ती सुरुवात अशी आहे की माझ्याकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पत्रिका आहे. हे इंटरेस्टिंग आहे की नाही? आणि ही पत्रिका मी खूप वर्षांपूर्वी बनवून घेतली होती. मला वाटतं 2019च्या दरम्यान ती केली, म्हणजे जेव्हा निवडणूक तोंडावरती होती, म्हणजे 14 साली भारतीय जनता पक्ष सत्तारूढ झाला, 5 वर्ष झाली आणि 19ला दुसरी निवडणूक लागली, त्या दरम्यानच्या काळातली ही गोष्ट आहे की मी ही पत्रिका तयार करून घेतली. तिची एका वर्तमानपत्रात म्हणजे दैनिक सकाळमध्येच चर्चा केली माझ्या एका लेखात, आणि ती करताना माझे मित्र ज्योतिर्विद दत्तात्रय अत्रे यांची मला मदत झाली. आता तुम्ही म्हणाल की हा उद्योग मी कशाला केला?
याचं तुम्हाला मी कारण सांगतो. कसं आहे की मी महाराष्ट्राच्या लोकव्यवहाराचा अभ्यासक आहे आणि jyotishshastra हा अत्यंत एक महत्त्वाचा लोकव्यवहार आहे. तुमच्या कोणाचा विश्वास असेल नसेल त्याच्यावरती हा भाग वेगळा, पण अनेकांचा असतो. आणि विशेष करून राजकारणामध्ये ज्या व्यक्ती आहेत प्रत्यक्ष कार्यरत, जे तुमचं आमचं भवितव्य ठरवतात, त्यांच्यापैकी अनेकांचा विश्वास त्याच्यावरती असतो. त्यांचे ठरलेले ज्योतिषी असतात, ते त्या ज्योतिषांचा सल्ला घेतात, त्याप्रमाणे काही राजकारणातल्या गोष्टी करतात सुद्धा. त्यामुळे राजकारणाच्या अभ्यासाला याची गरज आहे. लक्षात घ्या, अभ्यासकाला ह्याची गरज आहे. जसं अलीकडच्या काळात ते सेफॉलॉजी वगैरे काय काय म्हणतात की नाही, मोठमोठे विद्वान लोक त्याच्यामध्ये असतात आणि काय काय बाकीचं करतात. आता ते म्हणतात की आमचं वंजनाला धरून आहे, काय स्टॅटिस्टिक्स वगैरे वगैरे, तसं काय ही मंडळी म्हणणार नाही, ते असेल किंवा नसेल, पण ते जे काही करतात ते गृहीत धरून तसा व्यवहार करणारे लोक आहेत, म्हणून हे महत्त्वाचं आहे. म्हणजे टिंगल करणं एखाद्या गोष्टीची किंवा उडून लावणं हे सोपं असतं, त्याला काय फार डोकं लागत नाही. आता तुम्हाला आणखीन एक गंमत सांगतो. ते आपले जे पूर्वज होते, राजकीय पूर्वज, दोन महत्त्वाचे अत्यंत, आणि जे त्यांच्यामधल्या मतभेदांसाठी प्रसिद्ध तेव्हाही होते आणि आत्ताही आहेत, इतिहासाच्या लोकांना माहिती आहे. एक म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि दुसरे नामदार गोपाळ कृष्ण गोखले. तर टिळक हे साधारणपणे लोकांच्या समजुतीप्रमाणे हिंदुत्ववादी होते, परंपरावादी होते, अमुक होते, तमुक होते वगैरे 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 या गोष्टी चालत असतात. आणि त्याच्या उलट गोखले म्हणजे असे पुरोगामी आणि उदारमतवादी वगैरे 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 असंही लोक म्हणत असतात. गंमत अशी आहे की गोखल्यांचा jyotishshastra वरती अत्यंत विश्वास होता. सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी किंवा भारत सेवक समाज ज्याला म्हणतो आपण, त्याची स्थापना करताना त्यांनी त्यांचा एक विशेष ज्योतिषी होता ठरलेला, त्याच्याशी सल्लामसलत केली आणि मुहूर्त काढला, पत्रिका बनवली आणि त्याप्रमाणे तो स्थापन केला. तो काय संघ, हिंद सेवक संघ ज्याला म्हणतो आपण तो. आणि बहुतेक ज्योतिषांनी मुहूर्त चुकवला असेल असं मला वाटतं, पत्रिका नीट नसेल केली, कारण नंतरच्या काळात फारच थोडं कार्य होऊ शकलं गोखल्यांच्या पश्चात त्या संघाकडनं. आणि आज तो एक केवळ जुन्या इमारतीचा वारसा म्हणूनच पुणेकर त्याच्याकडे बघतात, तिथं काही काम वगैरे चालू असल्याचं दिसत नाही. सांगायचा मुद्दा काय माहिती आहे का? सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ज्यांच्याकडनं अशी अपेक्षा असते की हे कसे बघतील पत्रिका वगैरे, ते बघत असतात. आणि lokamanyatilak हे स्वतः त्याचे जाणकार त्या शास्त्राचे, जागतिक कीर्तीवरच्या ज्योतिर्गणित ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये ते एक वस्ताद होते. लक्षात घ्या, त्यांच्या मतांची दखल घेतली जायची आणि त्यांना हे ज्योतिष वगैरे कळायचं सहज, हे अवघड नसतं एकदा हे गणित आल्यानंतर. आणि ते परत परंपरेला धरून असणारे असायचे ना, त्याच्यामुळे त्यांच्याकडे त्यांचे हितचिंतक असणारे अनेक ज्योतिषी यायचे आणि त्यांचा फलादेश काढायचे पत्रिका पुढे ठेवून की तुमचा असाच आहे बळवंतराव, मग भाद्रपदात तसं होईल आणि अश्विन बेकार जाईल, बंधनयोग दिसतोय वगैरे वगैरे. टिळक आपले ऐकून घ्यायचे व्यवस्थित, त्याची यथायोग्य संभावना करायची ज्योतिषाची, आणि पुढे ते म्हणायचे धन्यवाद तुम्हाला, ग्रह ग्रहांचं काम करतील, मला माझं काम करू देत. टिळकांनी त्यांच्या आयुष्यातली एकही गोष्ट त्या शास्त्राला धरून ठरवलेली नाही. माझा मुद्दा वेगळाच आहे की शेवटी कुणी काय मानावं काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, पण लोक मानतात आणि करतात. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. असो, तर म्हणून मला असं वाटलं, आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या पितृस्थानी मातृस्थानी असलेली जी संघटना ती म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, तर ते परत परंपरावादीच लोक साधारणपणे, मग त्यांच्या संदर्भात अशी तरी पत्रिका कोणतरी मांडायला पाहिजे. तर पक्षांची पत्रिका लोक मांडत असायचे खूप पूर्वीच्या काळापासून, ते आपल्याकडे पद्धत आहे. आपल्याकडे मला असं आठवतं की इंदुमती पंडित आणि अजंता जैन हे दोन खूप प्रसिद्ध ज्योतिषी होते आणि ते अशा प्रकारचे मेदिनीय भविष्य वर्तवायचे. मग त्याच्यात त्या त्या राष्ट्रांचं, त्या राष्ट्रातील त्या त्या पक्षांचं, आता पक्ष म्हटल्यानंतर त्यांच्या पत्रिका बनवायच्या, राष्ट्र म्हटल्यानंतर सुद्धा तसंच असायचं, अगदी भारत, महाराष्ट्र इत्यादी इत्यादी, आणि ते चर्चा करायचे आणि लोक छापायचे, बाकीचे लोक ते वाचायचे ते वगैरे वगैरे, गंभीरपणे या गोष्टी लोक घेत असायचे. आताही तशा प्रकारचे ज्योतिषी आहेत, लोक त्यांच्याकडे जातात, त्यांना विचारतात आणि हा सगळा व्यवहार चालतो. त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तर मी अशा प्रकारची ती पत्रिका मांडली आणि त्या पत्रिकेमध्ये बाकीच्या मी तपशिलात जात नाही, ज्याला स्वारस्य आहे ना त्यांनी माझं थोरांचे अज्ञात पैलू हे सकाळ प्रकाशनाचं पुस्तक जरूर पाहावं आणि त्याला त्याच्यातून माहिती मिळेल. मला यातली फक्त एकच गोष्ट सांगायची आहे महत्त्वाची. ती गोष्ट कोणती, की 19 साली ज्या वेळेला मी ती पत्रिका मांडली त्यावेळेला संघाला साडेसाती सुरू झाली होती. आणि आज जेव्हा आपण इथे आहोत पाडव्याच्या नंतर, तेव्हा तो जो शनी आहे ज्याच्यामुळे ते साडेसाती वगैरे लागते एखाद्याला, तो आता कुंभेतून निघून तो आता याच्यामध्ये आलेला आहे, यामध्ये मीन राशीमध्ये आलेला आहे. त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की ती साडेसाती संपलेली आहे. आणि त्या गेल्या 5 वर्षात, 7.5 वर्षामध्ये जर संघ आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात जर काही कटुता आली असेल किंवा संबंधात व्यक्ती, तर लोक वर्तमानपत्रात वगैरे काय काय म्हणत असतात, सोशल मीडियावरती पण काय काय चाललेलं असतं. तर मला असं वाटतं की आता ती साडेसाती संपल्यामुळं ती कमी होईल वगैरे अशी आपण अपेक्षा करायला हरकत नाही. पण अपार्ट फ्रॉम that एक मला महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यांना jyotishshastra चा अभ्यास करायचा आहे त्यांच्या निदर्शनाला आणून द्यायचा आहे, तो म्हणजे असा की तुळ लग्न असणाऱ्या संघाच्या पत्रिकेमध्ये संघाच्या पत्रिकेमध्ये तुळ लग्नात म्हणजे या पहिल्या स्थानामध्ये या ठिकाणी शनी आहे आणि तुळेचा शनी हा उच्चीचा शनी मानला जातो. आणि त्याच्या अलीकडच्या स्थानात म्हणजे या 12व्या स्थानामध्ये व्ययस्थानामध्ये तिथे रवी आहे. आता ज्योतिषशास्त्राप्रमाणे रवी आणि शनी यांचा संबंध पिता पुत्रासारखा मानला जातो आणि ते एकमेकांच्या जवळ असले तर मग त्यांच्यात कदाचित पुष्कळ वेळेला मतभेद होण्याची शक्यता असते. आणि अशा वेळेला सल्ला असा देतात की वडिलांनी मुलांच्या कारभारात फारसं लक्ष देऊ नये, त्यांना त्यांच्या पद्धतीने करू द्यावं वगैरे वगैरे वगैरे. आणि कदाचित मुलांनी सुद्धा वडिलांचा आदर ठेवावा अशा प्रकारची गोष्ट सांगितली जाते. तर ती कदाचित या ठिकाणी या संघ आणि भाजप यांना लागू होईल असं मला वाटतं. असो, एवढं विवेचन माझ्या दृष्टिकोनातून पूर्ण झालं. आता आपण संघाच्या प्रत्यक्ष उदयाकडे वळूया. खरं तर नेमकं किती मागे जायचं, कशा कशाची चर्चा करायची याच्याबद्दल सुद्धा मतभेद होऊ शकतील. पण एक गोष्ट निश्चितपणे दिसते की खूप वेळेला निदान कमीत कमी प्रत्यक्ष भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये येत नव्हता तोपर्यंत, म्हणजे खरं तर तो याच्याही पूर्वी आलेला आहे, वाजपेयींच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं होतं, पण ते बऱ्यापैकी आघाडीचं सरकार होतं आणि त्याच्यात फारसा स्कोप नव्हता भाजपला. पण तसं नंतर नाही झालं. नंतरही सपोर्ट करणारे पक्ष असतेच, पण त्यातल्या त्यात वरचष्मा हा त्यांचाच होता, भारतीय जनता पक्षाचाच होता. त्यामुळं खरं तर या पक्षाला आणि संघाला, त्याच्या पितृस्थानी मातृस्थानी असणाऱ्या संघाला गंभीरपणे घेणं राजकीय पक्ष म्हणून ही खरं तर राजकीय पक्षांची गरज होती. ज्यांना हा सगळा प्रकार समजून घ्यायचा आहे, इतिहास समजावून घ्यायचा आहे, राजकारण समजावून घ्यायचं आहे, अशा अभ्यासकांची पण गरज होती. परंतु मला असं चित्र दिसतं की अनेकांनी त्याच्याकडे तुच्छता बुद्धीने पाहिलं, चेष्टेच्या दृष्टिकोनातून पाहिलं आणि त्यामुळे त्यांना तो फेनॉमिना नीट समजू नाही शकला आणि त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागले. त्यामुळे तो समजून घेणं ही मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाची गरज आहे. म्हणजे नुसती टीका करायची किंवा नुसती तुच्छता बुद्धी दाखवायची याच्यामुळे तुम्हाला ते नीट समजत नाही. समजून घेणं हे महत्त्वाचं आहे आणि टीका वगैरे करायला काहीच हरकत नाही, पण ती समजून घेऊन करावी असं मला वाटतं. मी माझ्या लोकमान्य ते महात्मा या दुसऱ्या एका ग्रंथामध्ये संघाच्या उदयाची वगैरे आणखीन चिकित्सा केलेली आहे, फाळणीचीही केलेली आहे, हिंदू मुसलमान काय ज्याला म्हणतो आपण वादाचीही केलेली आहे. पण ती पुस्तकंसुद्धा हे स्वतःला जे राजकारणाचे अभ्यासक वगैरे लोक म्हणवतात त्यांनी गंभीरपणे पाहिलेली तसं मला वाटत नाही. आता त्यात माझा तोटा काहीच नाही, मी लिहून मोकळा होतो, मला जे म्हणायचं आहे ते सांगितले असतं, काही लोकांच्यापर्यंत पोचतं, काही लोक दुर्लक्ष करतात, पण तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. असो असो असो. तर मुद्दा असा आहे की 1925 साली दसऱ्याच्या दिवशी या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाच्या संघटनेची स्थापना झाली. विजयादशमी म्हणजेच अर्थात अश्विन शुद्ध दशमी, 27 सप्टेंबर 1925 हा तो दिवस होता. आणि त्या दिवशी, त्या वर्षी खरं तर शके ज्याला म्हणतो आपण शक 1847 हा होता. ही स्थापना अर्थातच नागपूरमध्ये रेशीमबागेत झाली. साळूबाई मोहिते यांचा तो वाडा होता मुळातला. आणि ते संस्थापक म्हणजे अर्थात आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे ते संस्थापक होते. आता आपल्याला संघ समजावून घ्यायचा झाला तर इतिहास काळात जावं लागेल आणि किती लांब जावं लागेल, किती लांब जाऊ शकता, परंतु किमान किमान ब्रिटिश सत्ता भारतात आल्यानंतर कंपनीच्या सरकारचं राज्य असताना इसवी सन 1817 साली, 1857 साली जो उठाव झाला सैन्याचा, त्याला कोणी लोक बंडही म्हणतात, कोणी स्वतंत्र युद्ध म्हणतात. आपण उठाव हा शब्द या ठिकाणी घेऊयात, वापरूयात. रिबेल ज्याला असं म्हणतात आपल्याला चांगल्या अर्थाने, तिथपासून आपल्याला सुरुवात करायला हरकत नाही. आणि त्या बंडामध्ये पुढाकार हा अर्थातच मुसलमानांचा होता. बादशाह जो होता त्या काळातला बहादूरशाह हा त्यांचा नेता होता, म्हणजे त्याची इच्छा असो किंवा नसो त्याला ते नेता व्हायला लागलं. आणि बंडवाल्यांचं असंच ठरलं होतं, उठावाल्यांचं, की जर यश मिळालं आणि इंग्रजांना बाहेर घालून देता आलं आपल्याला तर दिल्लीच्या तख्तावरती कोण बसणार परत, तर तो बादशाह बसणार. अशा प्रकारचा तो योजनेचा भाग होताच होता. आता त्या काळामध्ये सुद्धा लक्षात घ्या, त्याच्या अगोदर म्हणजे बंड उठाव होण्याच्या अगोदरपासून भारतामध्ये वहाबी पंथ इस्लाम धर्मामधला हा एक प्रबळ पंथ झालेला होता. तो भारताच्या बाहेरही फैललेला होता. त्याचा जन्म अरबस्थानामध्येच झालेला आहे खरं तर वहाबी पंथाचा, परंतु तो इथपर्यंत पसरला आणि त्याच्या दृष्टिकोनातून भारतावरती शिखांचं राज्य असणं किंवा मराठ्यांचं राज्य असणं, मराठ्यांचं राज्य आधीच संपलं, नंतर काही काळ पंजाब आणि परिसरात शिखांचं राज्य होतं, रणजित सिंगांनी स्थापन केलेलं, आणि त्याच्यानंतर तिथंसुद्धा इंग्रजांचं राज्य आलं. तर ह्याच्यापैकी कुणीही समाज, कुठलाही धार्मिक समाज हा इस्लामवरती राज्य करू शकत नाही, कारण ती काफिरांची राजवट होईल आणि त्या राजवटीमध्ये मुसलमानांनी नांदू नये प्रजा म्हणून, असा प्रकारचा संकेत आहे. त्यामुळं एकतर ती राजवट उलथून टाकण्याचा प्रयत्न करावा जर सामर्थ्य असेल तर, आणि सामर्थ्य नसेल आणि तुमच्या धर्माप्रमाणे जर वागायची मुभा नसेल त्या राज्यांमध्ये, काफिरांच्या त्या राज्यांमध्ये, तर तिथून बाहेर जावं, दुसऱ्या ठिकाणी जावं की जिथे मुसलमान धर्मीयांना आपल्या धर्माप्रमाणे, आपल्या धर्माच्या कायद्याप्रमाणे वागायला मुभा आहे, असा तो एक संकेत आहे. आणि त्या संकेतानुसार वहाबी पंथांनी ठिकठिकाणी बंडाचा झेंडा उभारलेला आहे.
आणि ही गोष्ट 1857च्या अगोदरपासूनची आहे. तर या संपूर्ण काळामध्ये कुठलाही हिंदू काय म्हणत त्याला धर्मीय अशा प्रकारचं बंड करीत होता की जे ब्रिटिश सरकारनं धोक्याचं वाटेल असं काही दिसत नाही आहे. त्यामुळे तेव्हापासूनच एक ब्रिटिश सरकारचा डोळा होता आणि त्याच्यात भर पडली या 57च्या उठावामुळं. आणि म्हणून ब्रिटिशांनी तेव्हा असं धोरण स्वीकारलं की हिंदूंना जवळ करायचं, संधी द्यायची, वाव द्यायचा आणि मुसलमानांना मागे चेपायचं, अशा प्रकारचा धोरणाचा तो भाग होता. आणि त्याप्रमाणे आपल्याला दिसेल की ठिकठिकाणी जे शिक्षण आहे ब्रिटिशांच्याकडनं आलेलं युरोप खंडामधलं आधुनिक शिक्षण, ते घेण्यासाठी हिंदू पुढे आलेले आहेत आणि ब्रिटिशांनी त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. नंतर त्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत त्यांच्या त्यांच्या मगदुराप्रमाणे. या उलट ते मुसलमानांना प्रोत्साहन देत नसणार त्या काळात नव्हतेच. आणि मुसलमानसुद्धा गोंधळून गेलेले आहेत की आपलं हे एवढं राज्य वगैरे गेलेलं आहे आणि आता आपण नेमकं काय करायचं, हे बसतं का आपल्या सगळ्या धार्मिक चौकटीमध्ये शिक्षण घेणं, आपण एवढे श्रेष्ठ वगैरे आहोत, हा त्यांना एक प्रकारचा गंध होता. आणि म्हणून त्यांनी चेपायला दुसरी बाकडं आणि यांनी माघार घ्यायला, विड्रॉ ज्याला म्हणतो आपण, ही एकच वेळ झाली. आणि त्यामुळे संपूर्ण भारतात आणि जास्तीत जास्त कुठे असेल तर बंगाल प्रांतामध्ये मुसलमानांची अवनती व्हायला सुरुवात झाली आणि हिंदू धर्मीय लोक पुढे यायला सुरुवात झाली. हा पहिला टप्पा आहे. दरम्यानच्या काळात वाहवे पंथाचं बंड हळूहळू मोडलं, पण ते तुम्हाला सांगतो जवळजवळ किती 1880-85 पर्यंत चालू होतं. म्हणजे कलकत्त्याच्या हायकोर्टामध्ये एका हायकोर्टाच्या न्यायाधीशाचा खटला चालू असताना खून केलेला आहे एका वाहबी काय म्हणत त्याला आरोपीनं. आणि इतकंच नाही तर त्याच्यानंतर लॉर्ड मेयो नावाचा इथे जो एक आला होता गव्हर्नर जनरल म्हणा किंवा काही म्हणा, त्यावेळेला राजधानी कलकत्ता होती. तर त्यावेळेला या लोकांनी, ब्रिटिशांनी अंदमानमध्ये एक तुरुंग उभारला होता. तो कशासाठी? मुख्यत्वे करून त्या ठिकाणी इकडच्या वहाबी कैद्यांची रवानगी केली जायची. म्हणजे त्यांचा नायनाट करण्याची ही एक वृत्ती ब्रिटिश सरकारने शोधून काढली होती. तिथे बहुसंख्य कैदी वहाबी होते, इस्लाम धर्मीय होते आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध काही ना काही कृत्य केलेली होती. तर त्या तुरुंगाची पाहणी करायला तिथं मेयो गेला आणि पाहणी करता करता तिथल्या एका वहाबी कैद्यांनी त्याला भोसकून मारून टाकला. लक्षात घ्या, म्हणजे त्या काळात साहजिकपणे ब्रिटिशांना असं वाटणं स्वाभाविक होतं. आता या वाटण्यामध्ये बदल झाला. तो कधी झाला? जिथपासनं सुरुवात केली, ज्यांना स्कोप द्यायला जिथल्या हिंदूंना, तो प्रदेश म्हणजे बंगाल. बंगालवरती अगोदर बादशाच्या वतीनं नवाबाचं राज्य असायचं, त्यामुळे बहुसंख्य पदावरती तिथे मुसलमानच असायचे. कायदा बऱ्यापैकी मुसलमानांचा तिथे चालू असायचा आणि हिंदू असे मागे पडलेले असायचे.
तर ब्रिटिशांच्या काळात धोरण बदलल्यामुळं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे हिंदूंना स्कोप मिळत गेला. हिंदू शिकले, हिंदूंनी युरोपियन पद्धतीचं शिक्षण, ज्ञान, विज्ञान आत्मसात केलं. एवढंच नव्हे तर तिथल्या राजकीय संस्था कशा चालतात, सामाजिक संस्था कशा चालतात याचंही ज्ञान करून घेतलं. आणि त्यांना हळूहळू असं वाटायला लागलं की तसं इथं झालं पाहिजे आणि इथं आपल्याकडं लोकशाही आली पाहिजे, निवडणुकातून आपण निवडून दिले पाहिजेत आपले प्रतिनिधी, असं वाटायला लागलं. आणि त्याचा परिणाम कशामध्ये झाला सांगा शेवटी, की ब्रिटिश अधिकारी काही ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूमसारखे, त्याचप्रमाणे बंगाली मंडळी काही शिकलेली नव्यानं आणि त्यांच्या जोडीला महाराष्ट्रातली काही मंडळी मुख्यत्वे हे फ्रंटला होते आणि त्यांनी इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली 1885मध्ये. आणि हा फार महत्त्वाचा टप्पा आहे इतिहास काळामध्ये. भले सुरुवातीच्या काळात लॉर्ड रिपनसारख्या लोकांनी याला प्रोत्साहन दिलेलं आहे या प्रकारच्या गोष्टीला, पण नंतर हळूहळू लक्षात यायला लागले ब्रिटिशांच्या की अरे हे आपल्याला महागात पडणार आहे. या लोकांना जसजसं आपल्या राज्याचं ज्ञान होईल, आपल्या तत्वज्ञानाचं ज्ञान होईल, तसतशा यांच्या मागण्या वाढतील आणि आज ना उद्या त्याचं पर्यवसान अंतिमतः पूर्ण स्वातंत्र्य मागण्यामध्ये होईल. म्हणून ते कसे कमी करून घेता येतील अधिकार, किंबहुना ही जी हिंदू मंडळी पुढे येतात का, शेवटी कोण होतं या काँग्रेसमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये? हिंदू होते जास्त करून. म्हणून त्यांच्या विरोधामध्ये इथल्या मुसलमानांना उठवलं पाहिजे आणि ते जर स्वातंत्र्य मागत असतील तर आम्हाला स्वातंत्र्य नको अशी मागणी त्यांच्याकडनं झाली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारची चाल ही ब्रिटिश सरकारने घेतली. आणि मग त्यानुसार त्यांनी मुस्लिम लीग या संघटनेला प्रोत्साहन दिलं. मुस्लिम लीग ब्रिटिशांच्या प्रोत्साहनाने स्थापन झालेली आहे. आणि त्याच्याही पूर्वी अलीगड इस्लाम त्याला म्हणतो आपण, तिथे एक विद्यापीठ निघालं. अगोदर विद्यापीठ नव्हतं, कॉलेज होतं, पुढे विद्यापीठ झालं. तर तिथे सय्यद अहमद खान यांनासुद्धा ब्रिटिश सरकारनं अशाच प्रकारची मदत केली. आणि मग जेणेकरून मग मुसलमानाच्या मधला एक शिकलेला वर्ग तयार होईल आणि तो हिंदूंमधल्या शिकलेल्या या वर्गाला शह देईल परस्पर, असं फोडा आणि राज्य करा ही ब्रिटिशांची त्या काळातली भूमिका होती. की मी मुद्दाम सांगतोय कारण मला या सगळ्या गोष्टीतून पुढे हिंदुत्वाचं राजकारण, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष यांच्याकडे आणि त्यांच्या सत्ताकारणाकडे यायचं आहे. धन्यवाद. ब्रिटिश काळामध्ये म्हणजेच आधुनिक काळामध्ये बंगाल नावाच्या आपल्या एका प्रांतात जातीपातींना ओलांडून एक वर्ग तयार झाला, वर्ग समाज निर्माण झाला, भद्रलोक नावाचा. तशी प्रक्रिया महाराष्ट्रात घडली का? नाही घडली. का नाही घडली? तर त्याचं कारण आपण जातीपातीमध्ये विभागलो गेलो. शिवाजी महाराजांनी जी प्रक्रिया सुरू केली होती ती तशीच अव्याहतपणे पुढे चालू राहिली असती तर असा वर्ग निर्माण झाला असता. सुरुवातीच्या काळामध्ये तशी आशा होती, म्हणजे पहिल्या काही तीन पेशव्यांच्यापर्यंत होती. पुढे मात्र नंतरचे जे तीन वगैरे पेशवे होऊन गेले ना त्या काळामध्ये, म्हणजे उत्तर पेशव्याच्या काळामध्ये ती आशा मावळली, कारण त्या काळामध्ये जातीभेद बळावले. आणि म्हणून लक्षात घ्या एक गोष्ट, राघोबादादा पेशवे ह्या नंतरच्या तिन्ही पेशव्यांच्या पुढे स्पर्धक म्हणून अवतरले. त्यांच्या मागे कोण गेलं हो? त्यांच्या मागे काही देशस्थ ब्राह्मण गेले, काही कायस्थ प्रभू गेले की ज्यांना कोकणस्थांनी दुखावलेलं होतं. अशी जर परिस्थिती असेल आपल्याकडं तर आपल्याकडे वर्ग समाज कसा निर्माण होणार? हा मुद्दा आहे ना. तो समजून घेतला तर आपल्याला पुढच्या गोष्टी कळतील, नाही तर कळणार नाही.